उज्वल मोटर्स विमा कंपनीकडून कोणतीही फसवणूक नाही, उज्वल मोटर्सचे मॅनेजर मस्के यांची प्रतिक्रिया. शहरातील उज्वल मोटर्स टाटा कंपनी विमा कंपनी असून या कंपनीकडे जागरूक ग्राहक मिलिंद बैसाने यांनी गाडी घेतली. सदर ही गाडी 15 ऑगस्ट 2024 रोजी घेतल्यानंतर या ठिकाणी गाडी घेतल्यानंतर त्याच ठिकाणी इन्शुरन्स काढला गेला. या इन्शुरन्समध्ये अपघात झाल्यास, काही नुकसान झाल्यास विमा कंपनीने भरपाई दिली पाहिजे असे नमूद केले असताना देखील या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीकडून मिलिंद बैसाने यांना दोन इन्शुरन्सच्या सुविधा या ठिकाणी दोनदा देण्यात आल्या. तिसऱ्या इन्शुरन्समध्ये 50%, ज्यात प्रामुख्याने रबर, प्लॅस्टिक असलेले ॲसेसरीज या ठिकाणी सुविधा देण्यात येत असते, असे प्रतिक्रिया या ठिकाणी येथील मॅनेजर मस्के यांनी प्रतिक्रिया दिली. तर इन्शुरन्स नियमानुसार या ठिकाणी देण्यात आला असल्याचे देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली व कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी ग्राहकांची फसवणूक होत नसल्याचे देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली. तर इन्शुरन्स कंपनीकडून दोन सर्व्हिस या मोफत दिल्या जात असतात, ज्यात प्रत्येकी सर्व्हिसला कंपनीकडूनच 1000 रुपये पेमेंट घेतले जाते व इतर सर्व्हिसचे चार्ज घेतला जात असतो. तर दोन सर्व्हिस दिल्यानंतर तिसऱ्या सर्व्हिसला 50% इन्शुरन्स दिला जात असल्याचे त्यांनी सांगितले, ज्यात रबर सारख्या प्लास्टिक ॲसेसरीजवर 50% सवलत दिली जात असल्याचे देखील सांगितले व त्यानुसारच आम्ही ग्राहक मिलिंद बैसाने यांना बिल दिले, त्यात देखील कन्सेशन करून या ठिकाणी आम्ही 11,000 रुपयापर्यंत बिल नियमानुसार दिले असल्याचे त्यांनी सांगितले. तर कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली नसल्याचे देखील त्यांनी सांगितले. उज्ज्वल मोटर्स ही 40 ते 45 वर्षापासून या ठिकाणी ग्राहकांना खरे उतरले असल्याचे देखील त्यांनी सांगितले व कोणत्याही प्रकारचे या उज्ज्वल मोटर्सच्या माध्यमातून फसवणूक होत नसते, उलट त्यांना सुविधा पुरवण्याचं काम या ठिकाणी उज्ज्वल मोटर्स कडून केले जात असल्याचं मस्के यांनी प्रतिक्रिया दिली.
नमस्कार, मी उज्ज्वल ऑटोमोटिव्स धुळेतर्फे जनरल मॅनेजर आनंद मस्के. आमच्याकडे श्री बैसाने साहेबांनी टाटा टिगोर गाडी ऑक्टोबर 2024मध्ये खरेदी केली आहे. त्यांच्या इन्शुरन्स क्लेमच्या संदर्भात त्यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतल्याचं अवगत झालं. त्याला उत्तर देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. बैसाने साहेबांनी ऑक्टोबर 24मध्ये गाडी घेतल्यानंतर ऑक्टोबर महिन्यातच त्यांची गाडी आपल्याकडे इन्शुरन्स क्लेमसाठी, इन्शुरन्सच्या अगेन्स्टमध्ये ॲक्सिडेंटच्या क्लेमसाठी काम करण्यासाठी आली होती. ती गाडी आली होती आपल्याकडे 3 ऑक्टोबर 2024ला आणि ते काम करून 14 ऑक्टोबर 2024ला ती गाडी आपल्याकडनं गेली. ह्याच्या बाबतीत बैसाने साहेबांनी समाधानकारकरित्या काम झाल्याचं आपल्याकडे सॅटिस्फॅक्शन नोट आहे. नंतर गाडी पुन्हा आपल्याकडे काम करण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात आली, 11/2/2025ला आली, 11 फेब्रुवारी 2025ला. आणि त्या गाडीचं सॅटिस्फॅक्टरी काम झाले 17/2/2025ला, 17 फेब्रुवारी 2025ला. त्याची सॅटिस्फॅक्शन नोट बैसाने साहेबांनी आपल्याला लिहून दिलेली आहे. इन्शुरन्स पॉलिसीच्या नॉर्म्सनुसार, कंडिशननुसार झिरो डेप्रिसिएशन असलेली पॉलिसीमध्ये वर्षभरात सुरुवातीचे दोन क्लेम हे फक्त विदाऊट एनी डेप्रिसिएशन आणि ओनली मिनिमम चार्जेस घेऊन सगळे कंपनी खर्च रिएम्बर्स करत असते. आपण त्या नॉर्म्सनुसार सुरुवातीचे दोन क्लेम त्यांना एकदम नॉर्मल जी पॉलिसी कंडिशन असते त्यानुसार घेतलेले आहे. परंतु हा तिसरा क्लेम हा इन्शुरन्स कंपनीने ग्राह्य धरलेला नाही त्यांचा निल डेप्रिसिएशन पॉलिसी अंतर्गत. त्याच्यामुळे प्लास्टिक आणि रबर पार्ट्सचे जे कॉस्ट असते, IRDAच्या नियमानुसार, इन्शुरन्स पॉलिसीच्या नियमानुसार त्याला 50% डेप्रिसिएशन कंपनीने चार्ज केला आहे. त्याच्यामुळे त्यांची हा जो डिफरन्स अमाऊंट आहे साधारणतः 11,000 रुपये, ती अमाऊंट वाढलेली आहे. आणि हे जे काय आहे ते सगळं इन्शुरन्स कंपनीच्या नियमानुसारच आहे. यामध्ये फॅक्ट अशी होती, फेब्रुवारी महिन्यात त्यांचा जो क्लेम झाला त्याच्यामध्ये सगळे पार्ट्स त्यांचे मिळाले, फक्त एक पार्ट त्यांचा जो होता तो कंपनीकडनं शिपमेंट झालेला नव्हता आणि नवीन पार्ट असल्यामुळे तो आपल्याला कंपनीकडनं उशिरा अवेलेबल झाला. म्हणजे त्या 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 क्लेमच्या किंवा गाडी सोडण्यामध्ये थोडासा 2, 4, 8 दिवसाचा डिफरन्स आला असेल. आता कसं सॅटिस्फॅक्शन त्यांचं झालं नसेल तर त्यांना काय सांगू शकतो आपण? म्हणजे
पुढच्या
येत आहे ते जर न्यायालयात जाणार असेल तर बघू. त्याच्या आधी आम्ही सांगू आणि कालही तर कालची कंडिशन फॅक्ट अशी होती की त्यांची आम्ही संध्याकाळपर्यंत वाट पाहिली, आणि तरी येऊन पण गेले आणि त्यांना काही तडजोडीची रक्कम त्यांना वाटली असेल, आपण बाय वे ऑफ डिस्काउंट करून त्यांना तडजोड करून ते संपत आलं असतं.
मग आपल्या
उज्ज्वल ऑटोमोटिव्ह मागच्या 46 वर्षापासून धुळ्यात कार्यरत आहे, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यामध्ये. सोबत टाटा मोटर्सचे आम्ही ऑथराइज डीलर आहोत. टाटा मोटर्स पूर्ण भारतभर, भारताच्या बाहेर हे करते. आता त्याच्याबद्दल म्हणजे काय नेमकं सांगायचं, 46 वर्षापासून आम्ही धुळ्यात अस्तित्वात आहोत, चार जिल्ह्यांमध्ये अस्तित्वात आहोत. टाटा मोटर्स 50-100 वर्षापासून इथे अस्तित्वात याच्यावर सर कसं आहे, ही गोष्ट त्यांनी आपल्याला इथे येऊन बोलले असते आम्हाला आणि त्यातनं वे आउट निघाला असता.